शेगावमध्ये आठवडी बाजारातील अतिक्रमणावर नगरपरिषदेची कारवाई, नागरिकांकडून स्वागत. शेगाव नगरपरिषदेचे सात ऑगस्ट रोजी शहरातील आठवडी बाजारात वाढत्या अतिक्रमणावर मोठी कारवाई केली. या अंतर्गत बाजारपेठेत व नगरपरिषदेच्या दुकानासमोर केलेली अतिक्रमणे हटवण्यात आली. अतिक्रमणधारकांना यापूर्वीही नोटिसा देण्यात आल्या होत्या, मात्र कारवाईस प्रतिसाद न मिळाल्याने अखेर नगर परिषदेला थेट पावले उचलावी लागली. या कारवाईनंतर नगर परिषद उपमुख्य अधिकारी यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की, अतिक्रमणविरोधी कारवाई नियमित सुरू राहील. कोणत्याही नागरिकाने अतिक्रमण करू नये. नियम सर्वांसाठी समान आहे. दरम्यान काही अतिक्रमणधारकांनी या कारवाईला विरोध दर्शवताना म्हटले की, गरिबांचेच अतिक्रमण काढले जाते, पण मोठ्या धनाढ्यांनी केलेल्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केले जाते. यांच्या दुकानावर एमएसईबीचे मीटर आहेत, तरी देखील कारवाई होत नाही. या तक्रारीची गंभीर दखल घेत नगरपरिषद मुख्य अधिकारी श्रीमती बोराडे काटकर यांनी तात्काळ अतिक्रमण विरोधी पथकाला आदेश दिले व श्री संत गजानन महाराज मंदिर परिसर, पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन व शासकीय विश्रामगृहाजवळील अतिक्रमणे देखील हटवण्यात आली. यावर्षी आतापर्यंत नगर परिषदेकडून तीन वेळा अतिक्रमणाविरोधी मोहिमा राबवण्यात आल्या होत्या. एकतीस जुलै रोजी श्री संत गजानन महाराज यांची पालखी शेगावात आगमनाच्या दोन दिवस आधी देखील शहरातील मुख्य रस्ते व मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवण्यात आले होते. शहरातील नागरिकांनी या कारवाईचे स्वागत करत नगर परिषदेचे आभार मानले असून शहरात शिस्त आणि स्वच्छता राखण्यासाठी अशीच कठोर पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
मी राजवर्धन पाटील, उपमुख्याधिकारी, नगर परिषद शेगाव. आज दिनांक सात ऑगस्ट रोजी वरिष्ठांच्या आदेशान्वये आम्ही आठवडी बाजार शेगाव आठवडी बाजार परिसरातील आरक्षण क्रमांक पस्तीस जे की नगर परिषदेचे दुकान गाळे आहे, त्या दुकान गाळ्याच्या बाहेर असणारे जे अतिक्रमण आहे किंवा त्याच्या व्यतिरिक्त इतर भाजी मार्केटमध्ये जे अतिक्रमण आहे, हातगाडे आहे, त्याच्यावरती अतिक्रमण करण्यासाठी आलेलो आहोत. यासाठी आम्ही सर्व नगर परिषद टीम, सफाई कामगार व अधिकारी कर्मचारी उपस्थित आहोत.
आजपर्यंत किती अतिक्रमण काढलं?
आतापर्यंत आम्ही गजानन महाराज पालखीच्या दोन दिवस आधी आम्ही शेगाव नगर परिषद हद्दीमधील मंदिर मार्केट, त्यानंतर पोलीस स्टेशन, एमएसईबी चौक, रेल्वे स्टेशन या ठिकाणचे सर्व अतिक्रमण काढलेले आहे. त्याचबरोबर गांधी चौक या ठिकाणी जे जे गाडे लावलेले होते, हातगाड्या लावलेल्या होत्या, त्या ठिकाणचे अतिक्रमण काढलेले आहे.
तुम्ही मग आता जे अतिक्रमण धारक आहेत त्यांना काय सांगू इच्छितो?
आम्ही अतिक्रमण धारकांनी एकच सांगू इच्छितो की ज्यांनी जे दुकान गाळे आरक्षित आहेत त्या दुकान गाळ्यामध्ये आपले दुकान थाटावे, त्याच्या बाहेर कोणी थाटू नये आणि ज्या लोकांनी रस्त्यावर हातगाड्या लावलेल्या आहेत त्या कृपया तिथून हटवाव्या, नाही अन्यथा आम्ही कारवाई करू त्यांच्यावर.
आव्हान.
मैं शेख तस्लीम, ये जो नगर परिषद वाले जो कार्रवाई कर रहे आरक्षण क्रमांक पच्चीस के बारे में और गरीब लोगों को जो अतिक्रमण वगैरह में दुकान उठा रहे, मैंने खुद ने नगर अपने आरक्षण क्रमांक पच्चीस के बारे में वारंवार तकरार दिया कि भी नगर पालिका के दुकान बरिश से आरक्षण क्रमांक पच्चीस में खाली है, उसकी जाहिर हरास निकालो.
गरीब लोगों को दुकानें दो, रोजगार के हिसाब से ये दो, और ये वारंवार गरीब लोगों के ऊपर अत्याचार कर रहे हैं.
तो आपको क्या उत्तर मिला उनकी तरफ से?
अति बस ये नगर पालिका थी अपने हम जाहिर रस निकालेंगे, ई लॉ निकालेंगे, बस वारंवार उनका टालने का चालू है.
हम्म. वाह, क्या क्या कहना है आपका ये अतिक्रमण के बारे में अभी?
अतिक्रमण निकालना अच्छी बात है, लेकिन गरीब लोगों को व्यवसाय भी दो ना. तुम दुकानें नगर परिषद से कितनी खाली है? आरक्षण क्रमांक पस्तीस में बरीचशी दुकानें खाली है.
हम्म.
अं, जवळपास कमीत कमी साठ से पस्तीस दुकाने, साठ बासष्ट दुकाने त्याच्यामध्ये खाली आहे.
हम्म, हम्म.
तेवढे लोकांना रोजगार मिळणार.
हम्म.
त्याच्यामुळे त्यांचं काम आहे त्यांनी गरीब लोकांना दुकानं देणे, हे देणे. अशी बरीचशी समस्या अं, नागरिकांची आहे.
तुमचं म्हणणं काय? तुमचं काय म्हणणं आहे की तुमच्यावरती अन्याय होतोय समजा आता?
गरीब लोकांवर अन्याय होत आहे, त्याच्यावरून त्यांना त्यांचा विचार करावा पाहिजे और सखोल त्याच्यावर माहिती घे- घेण्यात यावी का बरेचसे लोकांची, गरीब लोकांची, जनतेची काय समस्या आहे, कशी काय तिथे सोडवणार.
हम्म. हम्म, हम्म.
हे वारंवार त्याच्यावर अतिक्रमण वगैरे हे काढतात, ते योग्य नाही.
हम्म.
ते बरेचसे लोक आहे ना गावामध्ये, मोठे लोक, त्यांच्यावर अतिक्रमण काढा ना.
हम्म, हम्म, हम्म.
हे गरीब लोकांवर हत्या करून काही उपयोग नाहीये. तुम्ही त्यांना पहिले व्यवसाय द्या, रोजगार द्या, त्याच्यानंतर तुम्ही अतिक्रमण काढा.